उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पडझड सुरूच असून मुंबई महानगर क्षेत्र परिसरात हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी दररोज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. आता उबाठा गटाला कल्याणमध्ये मोठं खिंडार पडलं असून जिल्हा महिला संघटक आणि माजी नगरसेवक आपल्या शेकडो समर्थकांसह शिवसेनेमध्ये दाखल झाले. उबाठा गटाच्या कल्याण जिल्हा महिला संघटक सौ विजया पोटे आणि माजी नगरसेवक अरविंद पोटे यांनी शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं पक्षामध्ये स्वागत करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या सूत्रानं चालणाऱ्या शिवसेना पक्षात आपण प्रवेश करत असून पूर्वी जिथं होते तिथं आता 100% राजकारण होत असल्याचं मनोगत यावेळी सौ विजया पोटे यांनी व्यक्त केलं. बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठीच आम्ही 1.5 वर्षापूर्वी वेगळा निर्णय घेतला होता, असं एकनाथ शिंदे यांनी नमूद करत यापुढे शिवसेनेत कार्यरत होऊन पक्षवाढीसाठी सक्रिय व्हावे असे आवाहन केले. याप्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना राज्य समन्वयक प्रवक्ते नरेश म्हस्के, शिवसेनेचे स्टार प्रचारक राहुल लोंढे, उल्हासनगर उपजिल्हा प्रमुख अरुण आशान यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.